सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, 2025 साल लागलेला आहे. तुम्हाला तुमच्या परिवाराला 2025 साल सुखा समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता 2024 तर संपलेलंच आहे, लागलेला आहे 2025. तर मित्रांनो, या व्हिडिओचा बनवण्याचा उद्देश हाच आहे की 2025मध्ये एक 12 महिन्यामधून एक महिना असा आहे की तो खरोखरच चमत्कारी महिना आहे. तो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. त्याच्या पहिले चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजून व्हिडिओ लाईक नसेल केला तर व्हिडिओला पण लाईक करून घ्या. तर आपण आता सगळे महिने या कॅलेंडरमध्ये चेक करणार आहे आणि व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही पण आपण 2025चा तर कॅलेंडरवर विकत घेतलेलाच असेल मित्रांनो, तुम्ही पण चेक करा कॅलेंडर. कॅलेंडरमध्ये 823 वषानंतर पहिल्यांदा असा राजयोग आलेला आहे. खरोखरच मित्रांनो, मी कॅलेंडर ज्यावेळेस चेक केलं त्यावेळेस मला बी चमत्कारच वाटला होता. हा, मी म्हणलो असं काय झालं हे. तर मी आता तुम्हाला दाखवत आहे, हा आहे 2025चा एप्रिल महिना. तर आता 2025च्या एप्रिल महिन्यामध्ये तर काहीच नाही, मी ऑगस्टमध्ये पण काहीच नाही आहे, विशेष म्हणजे असं काही नाही आहे. पण एक चमत्कारी महिना ना, खरोखरच मला पण चमत्कारच वाटला. म्हणजे डोळ्यात मी ज्यावेळेस कॅलेंडर उघडून बघितलं ना मित्रांनो, वा यार म्हणलं हे तर काय आहे. तर मी सांगणारच आहे मित्रांनो याच्या चमत्कारी महिना. तर व्हिडिओला पटापटा लाईक करून घ्या मित्रांनो. व्हिडिओला आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसा तर माझा चॅनलच नवीन आहे मित्रांनो, असे पण मी दररोज चमत्कारी व्हिडिओ, मजेदार व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणारच. मी काय मित्रांनो एखादं ज्योतिषशास्त्र नाही आहे किंवा तुम्हाला भविष्यवाणी सांगाल तसं काही नाही आहे. मी एक साधारण सर्वसाधारण माणूस आहे, पण मी ज्यावेळेस कॅलेंडर बघितलं तर खरोखरच मला बी थोडंसं एक विशेष वाटलं त्याच्यामध्ये का 2024 सालामध्ये आपला जो फेबुवारी महिना असतो, मी आता दाखवतो तुम्हाला. फेबुवारी महिना म्हणजे चमत्कारी 28 दिवसांचा आहे, 28 दिवसांचाच महिना असतो हा. तर 28 दिवस म्हणजे तुम्ही चांगलं चेक करून बघा, तुमच्या घरातील कॅलेंडर घ्या आणि कॅलेंडरमध्ये चेक करा. हा फेबुवारी महिना आता मी उघडलेला आहे, देखा फेबुवारी 2025 लाईव्ह प्रूफ. रविवार चेक करा पहिल्यांदा, रविवार 2, 9 आणि 16 आणि 23. पण हे किती दिवस झाले मित्रांनो हे चेक करा, 4 दिवस. सोमवारचे चेक करा, 3, 10, 17, 24, 4 दिवस. मंगळवारचे चेक करा, 4, 11, 18, 25, 4 दिवस. खालचा बुधवार आहे, बुधवारी पण चेक करा, 5, 12, 19, 26, 4 दिवस. आणि गुरुवार पण चेक करा, 6, 13, 20, 27, 4 दिवस.
आणि गुरुवार पण चेक करा मित्रांनो, 7, 14, 21, 28, 4 दिवस. शेवटचा राहिला शनिवार, 1, 8, 15, 22, 4 दिवस. म्हणजे प्रत्येक रविवारपासून तर शनिवारपर्यंत फक्त 4-4 दिवस मित्रांनो. आहे ना चमत्कारी फेब्रुवारी महिना. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, म्हणजे फेब्रुवारी महिन्याचे पूर्ण दिवस 4-4 दिवस. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब.